पण मुख्य नीरा देवघरच्या पाण्याच्या कॅनलची परिस्थिती काय, तर त्यांनी सांगितलं कॅनलच्या टाक्या टाकून झालेल्या आहेत, कॅनलची चाळी खोदून झालेली आहे आणि पाईप आता पुरून झालेले आहेत. आता पीडीएनचं काम म्हणजे त्याचंही पीडीएन सिस्टीम म्हणजे शेतकऱ्याच्या दारापर्यंत पाणी नेण्याचं काम चालू होईल, त्याच्याही कामाचा शुभारंभ लवकरच होईल. म्हणजे इकडून सासवडचं नशीब किती बघ आणि या पंचक्रोशीचं नशीब किती बघा. म्हणजे डाव्या हाताने नीरा देवघर आलं, उजव्या हाताने झोंबलवाडी आलं आणि मध्ये संपूर्ण हिंगणगावपासून शिरीचीवाडी, सासवड, नांदल दोन कॅनल सापडताना हा पट्टा या संपूर्ण भागाचं भवितव्य आणि नशीब बदलून जाणार. नशीब आत्ताच का बदलते, पूर्वी का बदललं नाही, त्याची कारणं अनेक आहेत, मी सांगायची कुणाला गरज नाही. आम्ही जेव्हा काम करतो, हे काम मंजूर करतो, तेव्हा आम्ही फडणवीस साहेबांच्याकडे ही कामं घेऊन जातो, देवेंद्रजींच्या आशीर्वादाने ही कामं जातो. देवेंद्रजी उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, त्याचबरोबर हे जलसंपदा मंत्री आहेत. जलसंपदा मंत्र्यांच्या हातामध्ये ही सगळी शक्ती असते आणि जलसंपदा मंत्र्यांनी ठरवलं तर तुम्ही बघितलं की नीरा देवघरचा कॅनल 20 किलोमीटर आता फलटणमध्ये आलेलं आहे. 20 किलोमीटर बरोबर ना, 20-22 किलोमीटर फलटणमध्ये आलं. हे जर त्यांनी ठरवलं तर काय होऊ शकतं. आणि आपल्या तालुक्याचे जलसंपदा मंत्री होते, बाहेरचे सोडा, देवेंद्रजी नागपूरचे, महाराष्ट्राचे नेते, तिथं आपल्या तालुक्याचे नेते आणि जलसंपदा मंत्री होते. त्यांनी काय केलं? पाणी दिलं का? नीरा देवघरचं पाणी दिलं
बारामती.
कुणाला दिलं? बारामती. तर त्या आमचं म्हणणं काय नाही, बारामतीकरांशी आमचं थोडीच वैर आहे काय. आमचं वैर तिथं होतं की ज्यावेळेस त्यांनी पाणी नेलं तिकडे बारामतीला, फलटणकरांचा विचार केला नाही आणि फलटणकरांनी घरच्या विहिरीचं पाणी असं समजून तालुक्यातल्या या संपूर्ण जनतेच्या तोंडचं पाणी 25 वर्ष तिकडे नेलं. ते पाणी परत मागायला मला खासदारकी गमवावी लागली. पवारांशी पंगा घेतल्यानंतर पवारांनी त्याचा सूड उगवणार हे आपल्याला माहिती होतं. पण पवारांच्या या पंग्यामध्ये खासदारकी 10 वेळा गेली नाही, 100 वेळा गेली असती तरी चालली असती, पण मला तालुक्यामध्ये पाणी केंद्रामध्ये मी मंत्री असतो. मोकळं लालदिवाच्या आमिषाखाली तालुक्याला दानावर घालण्याची अवलाद नाही. तालुक्यातली जनता पाहिजे आणि म्हणून मी कधी घोषणा करत बसलो नाही की मी अमकं करेन, तमकं करेन. दिलेला शब्द जो नीरा देवघरच्या पाण्याचा शब्द असो, नीरा देवघरच्या पाण्याबरोबर दिलेल्या तालुक्याला शब्द, रेल्वेचा शब्द होता, MIDCचा शब्द होता, हे सगळे शब्द 2 वर्ष कोरोना होतं, त्याच्यानंतर जवळजवळ 1.5 वर्षाचं सरकार देवेंद्रजींचं आलं आणि आपण हे सगळी कामं मग मार्गाला लागलो. सातारा फलटण रस्ता असो, तुमचा पुणे आळंदी महामार्ग असो, इथून जाणारा नवीन 50,000 कोटी रुपयाचा NHAचा गडकरी साहेबांनी ज्याची घोषणा केली तो नवीन बँगलोर महामार्ग असो, उद्योग, पाणी आणि अभिनव प्रकल्प म्हणजे ज्याला आतापर्यंत भारतात तरी असं नाही घडलंय की एका कॅनलवरून दुसऱ्या कॅनलला पाणी घ्यायचं, ते सुद्धा आपण करून दाखवलं. कॅनल नीरा देवघरमधलं पाणी उचलून धोंबलपट्टीला पाणी दिलं. आता ते काम संपत आलेलं आहे. मला वाटतं या महिनाभराचा कालावधी, पाईपलाईन जोडायचा कालावधी महिनाभराचा राहिलेला आहे. त्यामुळे धोंबलपट्टी सुद्धा बारमाही चालणार. नीरा देवघरचं पाणी ज्या पाईपलाईन ज्या पद्धतीने आपण 4,500 कोटी रुपयाची योजना मार्गी लागली, त्यात प्रत्येक शेतकऱ्याच्या दारापर्यंत पाणी आणण्याचं काम आपल्याला करायचं होतं, ते आपण यशस्वीपणे पार पाडलं. दुर्दैव काय झालं तात्या, की आपल्या नीरा देवघरमुळे खासदारकी गमावली, पण त्याच्या गमावल्यानंतर फंड खतम म्हणतात ना फितूर. आपल्या तालुक्याच्या लोकांनी त्यांनी जबाबदारी घ्यायला पाहिजे की पुढचे कॅनलचे टेंडर जे आम्ही काढले ते टिकले पाहिजे. पण ह्या महाशयांनी फलटणच्या आणि फक्त त्यांच्या जोडीला असणारा आपला नंदीबाई, हे दोन्ही महाराज अजितदादांकडे जाऊन बसले आणि परत पाणी बारामतीला कसं जाईल, सासवडपर्यंत पाणी येते ते परत राहिलं पाहिजे, खाली पाणी गेलं नाही पाहिजे. पाईपलाईन मधून शेतकऱ्याच्या पाटापर्यंत पाट काढायचे पैसे, पाईपलाईनचे पैसे पैसे मिळाले नाही पाहिजे, ह्याच्यासाठी सर्व शक्ती झाली. म्हणजे आपण सर्व शक्तीपणाला आज पोरगं 8 तास 12 तास काम करतं. 12 तास काम केले की 12 तासात 24,000 पगार मिळतो आणि 12,000 यांच्या वाड्यावर पगार पोहोचून जातो. म्हणे आम्ही श्रीमंत. तुमच्या काडी लावा तुमच्या श्रीमंतीला. गरिबाच्या घेणारे मंडळी आणि त्यांच्यासाठी ही तुतारी वाजवणारे यांचे चमचे. म्हणजे आपल्या तालुक्याला आलेली संधी ही नेऊन कुठं दिली? खाली दिली. ज्याचा फलटणचा काय संबंध नाही. बारामतीकरांनी जे आपल्या पाणी नेलं त्यांच्या ताब्यात संधी दिली. दिली का नाही? मग त्यांना संधी देणारे ही फंडफितूर आणि त्यांची तालुक्यातली चमचे मंडळी. मला तुम्हाला सांगायचं, तुम्ही मिळालं तुमच्या उशाशी पाणी आणून देणारा रणजित नाईक निंबाळकर तुम्ही बघितला की जे 1.5 वर्षात पाणी कॅनलचं काम सासवडला आणून ठेपवलं. मग हे काम पुढच्या पोराबाळांची जी काळजी आम्ही घेतोय, आम्ही तुमच्याच पोराबाळांची काळजी घेतोय. अगदी दत्ता अडपच्या पुढच्या चार पिढ्या त्याला शेती करायची नाही का? पतसंस्थेतनं पैसे मिळतात तेवढे बाकी आहेत का? त्या कॉन्ट्रॅक्टमधून पैसे मिळतात तेवढे पुरेसे आहेत का? दत्ताच्या काय पोराबाळांना शेती करायची नाही का? दत्ताच्याही पुढच्या पिढीच्या काळजी घ्यायचं काम आपण सर्वांनी मिळून केलं होतं. तालुक्याने आशीर्वाद दिला होता, निवडून दिलं होतं. पण निवडणुकीच्या माध्यमातून आपण जी कामं या तालुक्यामध्ये आणली, हाच मोठा घडवून पोरांना होता. या पोरांना काय कळलं ना, मग दत्ताला काय दोष द्यायचा नाही. वरमाई शिंदळाचं वराडाचं काय, वरमाई नाचायला लागली होती की ह्याला पाडतोय, ह्याला पाडला पाहिजे, ह्याला पाडून दाखवतो, ह्याला असं करतो, त्याला करतो. पण तालुक्यातल्या जनतेने जवळपास 22,000 मताधिक्य जास्त दिलं फलटण तालुक्यात. आणि उत्तर मताधिक्य जेवढं कमी आलं त्याला आपण 18,000 ठेवलं. मला सांगायचं एवढं आहे की तालुक्यातल्या लोकांनी ऐकलं नाही. चमचे मंडळींनी किती जरी डान्स उद्या अजून 2 दिवसांनी केला तरी या 37-33 फाट्याचं जे काम ज्यांनी केलंय ते कागदोपत्रही आपण सगळ्यांना दिले, तर बोर्ड लावला. आता परत येऊन त्यांना नारळ फडत असेल तर राजाला नारळ पोतं पाठवून द्या. असले असले बोगस नारळ तालुक्याने भरपूर बघितलेले. आपल्याला काय तुमच्या तुमच्या पोराबाळांची काळजी, पुढच्या भविष्याची काळजी आणि पोराबाळांचं रक्त पिणाऱ्या या पिपासूंची काळजी करायला रणजित निंबाळकर समर्थ आहे. तुम्ही एकदा विश्वास ठेवून बघा, तालुक्याचे संपूर्ण आधुनिकीकरणासहित तालुक्यांच्या मुलीबाळींची काळजी घ्यायला, तालुक्यांच्या माझ्या मुलींची काळजी घ्यायला सुद्धा रणजित निंबाळकर समर्थ. आज 10,000 सायकली गरीब मुलींच्या पर्यंत पोचायचं काम, कुणाचे 5 पैसे घेतले नाहीत, स्वखर्चामधून सायकली आपण पोच करतोय. 8 किलोमीटर 4 किलोमीटर मुलगी चालत येते आणि तिच्या सुरक्षेची काळजी कोणी घ्यायची? आपण घ्यायची का नाही घ्यायची?
मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा कार्यकर्ता आहे. त्यांनी महाराष्ट्राला लाडकी बहीण दिली आणि मी आज लाडक्या बहिणीच्या माध्यमातून आज फलटण तालुक्यामधल्या 90,000 महिलांना लाडक्या बहिणीचं अनुदान चालू झालं. पण मी लाडक्या बहिणीला अनुदान चालवलं तर मी माझ्या लाडक्या पोरींची काळजी घ्यायची का कार्यक्रम कार्यकर्ता म्हणून मला करायचं का नाही? मला करायचं. आणि जवळपास 15,000 महिलांना, मुलींना सायकली द्यायचं काम आपल्याला सर्वांना मिळून करायचं. मग ते पैसे खिसा फाटतोय, खिसा तुटतोय काय बघायचं नाही. आम्ही लोकांच्या खिशात हात घालणारी माणसं नाही. कुणाच्या खिशामध्ये कधीच हात घातलेला नाही. कुणाला 2% शिक्षकाच्या पगारावर आम्ही कधी कापून घेत नाही किंवा नोकरीला लावतो म्हणून 75 लाख रुपये घेत नाही. कमिन्सला कामाला लावतो म्हणून कामातले पैसे निम्मे पगार कापून घेणाऱ्यापैकी नाही. कुणाच्या खिशात हात घालणाऱ्यापैकी नाही. स्वतःच्या खिशात हात घालून प्रसंगी तालुक्यामधल्या गोरगरीब गरजू लोकांच्यासाठी खिसा फाटला तरी चालेल, पण या तालुक्याचं शान, या तालुक्याचं महत्व, या तालुक्याची पोराबाळांचं भविष्य वाचवण्याचं काम तुम्हाला मला मिळून सर्वांना करावं लागेल. तालुका चारही बाजूने असं वरबडून खायला नाही. दूध संघाचं वाटोळ केलं, श्रीराम कारखाना दुसऱ्याला चालवा दिला, असं कधी होतं का? श्रीराम सहकारी कारखान्याला 15 वर्षापूर्वी जवळपास 5.5-6 कोटी रुपये भाडं होतं. टनाला 100 का 110 रुपये भाडं होतं. आज 15 वर्षानंतर 25 कोटी रुपये भाडं पाहिजे होतं वर्षाला. 25 कोटी सोडून द्या, 10 कोटीचं भाडं पाहिजे होतं. पण श्रीराम सहकारी कारखाना आणि डिस्टलरी केवळ 50 लाख रुपये भाड्याने दिली. भाडं 15 वर्ष कमी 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 होत गेलं आणि ह्यांची प्रॉपर्टी वाढत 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 चालली. श्रीराम कारखाना कोणाचा आहे? त्यांच्या व्यक्तिगत मालकीचा आहे? तालुक्यातल्या शेतकऱ्याचा श्रीराम कारखाना आहे. आहे ना? तुम्ही मानता ना की श्रीराम कारखाना तालुक्यातल्या तुमच्या सर्व जनतेचा आहे? खरेदी विक्री संघ गायब झाला की तुमचा खरेदी विक्री संघ गायब झालाय, मानता की नाही? बरोबर आहे. कमीच मध्ये पोरांचे पैसे खाल्ले जातात, तुमच्या पण भाऊबंदकीचे पैसे खाल्ले जातात, मानता की नाही? तुमच्या हक्काचं पाणी बारामतीचे लोक आपले पित होते आणि आपण दुष्काळाच्या टँकरनी पाणी पित होतो, हे मानता की नाही मला एवढं सांगा. नसत मानत तर मला त्याला काय फरक नाही. माझ्या शरीरात उसळणारं रक्त आहे, तुमच्या शरीरात पाणी आहे का काय मला विचारायची गरज नाही पडली पाहिजे. तुमच्या शरीरात पण तेच रक्त, तेच रक्त उसळलं पाहिजे आपल्या परिवारासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या तालुक्याच्यासाठी आणि आपल्या तालुक्याच्यासाठी भांडणाऱ्या नेत्याच्यासाठी रक्त उसळलं पाहिजे. जे रक्त उसळत नसतं ते थंड रक्त. थंड रक्त कुणाचं पडतं? थंड शरीर कुणाचं पडतं माहिती का? कुणाचं पडतं थंड शरीर? मुर्दा.
मुडद्याचं शरीर थंड पडतं. आपल्या सर्व तरुण पिढीला आपल्याला मला विचारायचं, आपण मुडदे नाही, आपण जिवंत आहे. आपल्या आपल्या रंग, आपल्या रंग रूप, ताकद, आई वडिलांनी दिलेली कष्टाची भाकरी कमवण्याचं सामर्थ्य आपल्याला दिलंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी लढण्याचं सामर्थ्य आपल्याला दिलंय. आता कधी कधी लढता येत नसेल तर आम्ही सगळी लढायला निघाले. या व्यासपीठावरची मंडळी किमान ताकदीने पाठीमागे उभं राहायचं काम करतो का नाही?
खासदार रणजित दादांचा, भारतीय जनता पार्टीचा.
प्रत्येकाला शक्य होत नाही, पण लढणाऱ्याच्या मागे जर उभं नाही राहिलो आपण तर मी म्हणते दत्ता अनपटला सुद्धा त्याच्या पिढीचा थोडं पश्चाताप होईल. ही मंडळी या टाकलेल्या कॅनलचा बायपास सुद्धा उचलून न्यायला कमी पडणार नाही. ज्याच्या हाती ससा तो पारधी असतो. सत्ता सत्ता एवढी वाईट असते की ह्या टाकलेला बायपास सुद्धा उचलून न्यायला बारामती करायला द्यायला कमी पडणार नाही. का तर रणजित नाईक निंबाळकरांनी पाणी फलटणला आणले, हे दुःख आहे. 15 वर्ष त्या खात्यावर मंत्री म्हणून काम करताना त्यांना स्वतः सही करून एका दिवशी पाणी आणायचं होतं, पण लाल दिव्याचे लाचारी ही डोक्यावर सारखी बसली होती की आपण ज्यांची ज्यांची लाचारी, ज्यांची आपण बूट चाटतो त्यांची इमानदारी करावी, ज्यांची इमानदारी करावी त्यांची इमानदारी मतं आपल्याकडनं आणि इमानदारी बारामतीशी झाली आणि त्या दुर्दैवामुळे आपल्याला आपल्या तालुक्याचं पाणी 20-25 वर्ष आपल्याला आणता आलं. आज मी पाणी उद्या म्हणणार आहे नीरा देवघरचं सुद्धा पाणी मीच आणलं, नीरा देवघर धरण सुद्धा मीच बांधलं म्हणतात ना, ते उद्या म्हणतील या पृथ्वीवरचं सर्व काम मीच केलं. ते मध्ये पिक्चर होता मुंजा नावाचा, बघितलं तुम्ही मुंजा पिक्चर? तरुणपणाने बघितलं असेल मुंजा, नसेल तर नेटफ्लिक्सला आहे मुंजा बघा. तो मुंजा काय करतो माहिती का? वडाच्या झाडावर बसलेला असतो आणि जवळ त्याला झपाटतो आणि त्याच्याकडनं सगळं काढून देतो. म्या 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 म्या, मला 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 मला. तसा हे तालुक्यातला मुंजा आहे. पोरांच्या खिशात हात घाला, गरीबाच्या खिशावर पैसे घाला, कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून पैसे खा, कमीच्या माध्यमातून पैसे खा, दूध संघ विकून टाका, साखर कारखाना विकून टाका, बँक विकून टाका, सगळं विकून टाका, उद्या तालुका विकून टाका. विकायला जे मिळेल ते ते विकायला हे ते भाऊ तयार असणारे. नशीब आमच्यासारखी काम करणारी पोरं या ठिकाणी व्यासपीठावरची स्वाभिमानी मंडळी, दोन दोन घरात नोकऱ्या, त्या नोकऱ्या 4 लाख रुपयाचा पगार मला माणिकराव या ठिकाणी आले.
मी या ठिकाणी मगाशी परवाच म्हटलं, माणिकराव आहे, प्रतापराव आहे, प्रत्येक मोठा प्रताप माणिकरावनी करून दाखवला की 4 लाख रुपयाच्या पगारावर लाख मारणीमाणिकराव आले. विलासरावनी लात मारली, त्या ठिकाणी लक्ष्मण माग माझा लक्ष्मण आहे, त्यांनी लात मारली. तालुक्यामधल्या अनेक नगरसेवक, विद्यमान जिल्हा परिषद, पंचायत समित्यांनी सदस्यांनी सुद्धा लात मारली. त्यांना दुखत होतं, कारण आता तर मी पडलो होतो ना, पडल्यावर सुद्धा त्यांना लाथ मारून बाहेर पडणाऱ्या लोकांना आपण मानाने सलाम केला पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी सांगतो की लोक बाहेर पडायला तयार आहेत, फक्त तुम्ही मागं ताकदीने उभं राहायला तयार व्हा. घरच्या पगारावर मिळणाऱ्या प्रॉपर्टीवर पाणी सोडायचं म्हणतात, स्वाहा करून काय म्हणतात आपण त्याला, कृष्णा अर्पण करून बाहेर पडायला तयार आहे. मगाशी अनुप शाह बोलले की मी गुजरगडी, अनुप शाहचं रक्त एवढं सळसळत असेल तर माझं रक्त किती सळसळत आहे? पण सळसळणारं रक्त हे जिवंतपणाचं लक्षण असतं आणि थंड रक्त हे मेलेल्याचं लक्षण असतं. आपण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या गावासाठी मरू नये. तरुण पोरांना मला सांगायचं की आपला स्वाभिमान कुठंतरी जागा करा. स्वाभिमानच जागा करायचा आहे, जागा कोणाच्या नावावर करायची नाही, बरोबर ना? तर जगायचं आपल्याला स्वाभिमानाने जगायचंय. आज मी उभा आहे, उद्या माहित नाही. आज तुमच्या पुढे मी उभा आहे, मला माहिती होतं याचे परिणाम काय होणार आहे, करमाळा महाराजा काय भोगावं लागणार आहे, करणार कुठं काय भोगावं लागणार आहे. पण आली या भोगाशी असावं साधन, हे मला माहिती होतं. हे जर गेली खासदारकी तर परत आली. तालुक्यातली जनताने मला प्रेम केले, विधानसभा नाही, खासदार नाही, मोकळा फकीर म्हणून फिरेल, पण तालुक्याचं पाणी तालुक्यामध्ये आणलं. या तालुक्याच्या पाण्यासाठी अनेकांचे त्याग झाले, अनेकांनी त्याग केले, कुणी दिवे मिळवले असतील तर कुणी त्याग केले. या ठिकाणी आपण तुम्हाला माहिती आहे ना की एक घटना अशी होती की जंगला जेव्हा खरे प्रभू श्रीराम जेव्हा आपल्या 14 वर्षाच्या वनवासावर निघाले होते तेव्हा जंगलाला आग लागली होती आणि जंगलाला आग लागली असताना अनेक ठिकाणचे जनावर पळून जात होते. पण एवढीशी एक छोटी खार, तिची चोच केवढी काय की ती स्वतः स्वतः भिजायची आणि तिथं पाणी शिंपडायची. प्रभू श्रीरामाने तिला पकडलं, विचारलं, तू तुझ्या ह्याने काय होणार आहे? तर त्या खारीचं उत्तर असं होतं की मी जेव्हा कधी इतिहास निघेल तेव्हा मी जंगलाची आग विझवणाऱ्यातली होती, मी आग लावणाऱ्यातली नव्हती. म्हणून आपल्याला सुद्धा या तालुक्याचं गौरव, या तालुक्याचा स्वाभिमान, या तालुक्याच्या पुढच्या पिढीचं पाणी आपल्याला ठेवण्याचं आपलं कर्तव्य आहे. आपण आग लावणाऱ्यांना, आग लावणाऱ्यांच्या चमच्यांना साथ द्यायला नको. बरोबर आहे ना? किती जवळचे पाहुणे असो, किती जवळचे पाहुणे असो, पण तो चुकीचा आहे. अर्जुनाने सुद्धा भीष्माला सांगितलं होतं, बाण मारायचा का नाही? तर जेव्हा श्री प्रभू श्रीकृष्णाने सांगितलं, हा चुकीचा पक्षात आहे, तुझे भाऊ असले तर चुकीचे, बाण मार श्री अर्जुना, तेव्हा त्या अर्जुनाने आपलं कर्तव्य बजावलं. त्याला म्हणतात कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन अभ्युत्थानमधर्मस्य संभवामि युगे युगे. आपलं कर्तव्य चुकीच्या पक्षात असेल तर त्याला चुकीच्या पक्षामधल्या लोकांना पण मदत करायची नाही. आपल्या अंतरात्म्याला विचारायची वेळ आलेली आहे. आणि ह्या प्रमुख सर्व सहकाऱ्यांना मला सांगायचंय की हा आपला अंतरात्मा मरून देऊ नका. मी आज आलोय, उद्या फक्त गरम होऊ नका, आम्ही बदलणार, आम्ही बदलणार. बदलणाऱ्याची जाणीव ही आज, उद्या, परवा जोपर्यंत निकाल लागत नाही आणि जोपर्यंत ह्या तालुक्याचा नंदी बैल आपण बदलत नाही, तोपर्यंत त्या जाणीवेतनं मुक्त होऊ नका. आणि ज्या लोकांनी आपल्याला ओरबडलंय, ज्या लोकांनी नावाला श्रीमंत आणि कर्मदरिद्री लोकांनी आपलं तालुक्यातल्या गोरगरिबांना लुटून खाल्लंय, त्या लोकांना त्यांच्या जागा जोपर्यंत दाखवत नाही तोपर्यंत स्वस्थ बघू नका, एवढीच विनंती मी या ठिकाणी करतो. आणि नामदेव शिंपी समाजाच्या जे सर्व शिष्टमंडळ या ठिकाणी आलेलं आहे, त्यांना मी सांगतो की आपण आज माझा सत्कार केला, का आत्ताशी जमीन मिळाली झाली, पण तुमच्या स्मारकाला निधी मिळण्यासाठी, नामदेव शिंपी समाजाच्या पंढरपूर येथे होणाऱ्या स्मारकाला नक्की निधी मिळण्यासाठी मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांशी बोलणार आहे. आणि तुमचं शेवटचं काम मार्गाला लावेल तेव्हाच खऱ्या अर्थाने तुमच्या सत्काराला पात्र होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.